नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या आपल्या पार्ट 2 व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता इथे आहे बोका आणि बोका नुसता कंटिन्यू बघते, त्याच्यामुळे मग आम्ही त्याची व्हिडिओ काढली. तर तो अशा टोनमध्ये बघतोय की काय गं तू माझ्याकडे का बघतेस, मला काही चालून देणार नाही, कारण कंटिन्यू मी त्याचा व्हिडिओ काढत होती आणि त्याच्या जशा जशा मुमेंट होत्या त्या मुमेंट कॅप्चर करत होती. तर तो कंटिन्यू असाच बघत होता आणि पोज देत होता ॲक्च्युली. तर इकडे बघा, त्याला असं वाटतं की त्याचं हेच म्हणजे हे काय करते, कारण कॅमेरा म्हणजे मोबाईल जवळ ठेवला होता. हे बघा, हे बघा, हे बघा. तर हा नेहमीचाच येतो आमच्या इथे आणि मग बसतो आम्ही, त्याला खायला वगैरे घालतो. आमचा नाही आहे पण खूप छान आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. अरे तू इथे सुद्धा आलीस, मला का बसूनच देणार नाहीस वाटतं, अशाच टोनमध्ये तो आलाय आणि असं बघतोय. तर हा आहे फेब मार्चचा पिरियड आणि त्या टायमिंगमध्ये मी ही व्हिडिओ काढली होती आणि खूप खूप व्हिडिओ आहेत ज्या मला पोस्ट नाही करता आल्या. काही क्लिप्स आहे यामध्ये, काही व्हिडिओज मी पोस्ट केलेले आहेत पण काही क्लिप्स राहिलेल्या आहेत. तर त्याच व्हिडिओ मी आज इथे अपलोड करते तुमच्या इथे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. तर आपल्या इथे तुम्हाला जसं पार्ट 1मध्ये मी सांगितलं की आपल्या इथे घरामध्ये खूप खूप झाडं लावतो आम्ही. तर तीच झाडं त्यांचं वर्णन जितकं करेल तितकं कमीच आहे. तर हा आहे लिंबूचं झाड आणि दरवेळेला आम्ही मग सकाळ संध्याकाळ त्याला पाणी शिंपतो सगळीकडेच, म्हणजे स्पेसिफिक त्याच झाडाला नाही तर सगळ्याच झाडांना शिंपतो. आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे की दुधीचा प्रकार. I guess मी त्या एका व्हिडिओमध्ये किंवा शॉर्टमध्ये मी टाकला आहे, कारण आम्ही बाजारामध्ये गेलो होतो आणि बाजारामधून दुधीचा बी आणला होता लावण्यासाठी, पण काहीतरी वेगळंच दुधीचा बी निघाला आणि <laughs> दुधीचा वेगळा प्रकार आम्हाला भेटला. म्हणजे दुधी लागल्यानंतर मग समजलं. तर दाखवतेच मी तुम्हाला. आणि इकडे आम्ही ही बघा मांडवली केलेली आहे आणि याच्यामध्ये दुधी, ऊस लावलेला आहे आणि तोंडली लावलेली आहे आणि छोटी छोटी पालेभाजी तुम्हाला दिसत असेल इथे, तर ती लावलेली आहे आणि कारली लावलेली आहे. कारण उन्हाळ्याच्या दरम्यान ह्याच गोष्टी होतात. आणि ही आलूची पानं लावली आहेत, छोटी आहेत. आता मी पाणी शिंपडते आहे आणि हे आमचं नेहमीचंच असतं, सकाळ संध्याकाळ पाणी शिंपडायचं. आणि काही अशी शोची झाडं लावलेली आहेत, मनी प्लांट लावलेले आहेत आणि कढीपत्ता आहे, सीताफळ आहे, तर आवळासुद्धा आहे. ज्या ज्या जी जी फळं आहेत तर ती ती फळं फुलं आणि ज्याच्यातून आपल्याला भाजी खायला मिळते तर त्या गोष्टी आम्ही नेहमी लावत जातो. म्हणजे ताज्या ताज्या फळं खायला मिळतात आणि मेन म्हणजे खतं न टाकलेली फळं खायला मिळतात. खतं किंवा कोणत्याही केमिकलचा मारा न करता फक्त पाणी आपण यूज करतो. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मात्या, वेगवेगळ्या प्रकारच्या मात्या इन the sense म्हणजे आम्ही डोंगराच्या पट्टीवर राहतो, तर मग त्या साईडला जसं मुरूम असतो तर मुरुमावर तितक्या भाज्या लागत नाही. आमच्या इथे जी माती आहे ती मुरूम प्रकार आहे आणि म्हणजे पांढरीसर माती असते ती, खूप दगडाचा जसा भुसा असतो ना तशा टाईपमध्ये, त्याच्यामुळे भाज्या तितक्या लागत नाही. त्याच्यामुळे मग आम्हाला लाल माती आणावी लागते, लाल मुरूम असतो जो, लाल माती किंवा शेतातली माती आणावी लागते आणि मग त्या मात्या सगळ्या मिक्स करून त्याच्यामध्ये ते झाडं लावायला लागतात, तर तेव्हा ती कुठे जगतात. तर मग किंवा गोवरी आणायला लागते. गोवरी तुम्हाला प्रकार माहिती असेल, जो गाईच्या किंवा म्हशीच्या शेणांपासून शेणं वगैरे सुकवली जातात आणि मग त्यांच्या शेणांपासून ती गोवरी बनवली जाते, तर ती टाकतो किंवा मग राखाडी वगैरे थोडी मिक्स करून अशी माती तयार करतो. आणि किंवा गार्डनिंग सॉईल बोला, तर ह्या सगळ्या गोष्टी नारळीच्या शेंड्यांपासून त्यांचा भुसा वगैरे असतो, तर ह्या सगळ्या मिक्स करून मग आम्ही तो माती ती लावतो. तर आणि मग त्याच्यामध्ये झाडं लावतो, तर मग ती जगतात. तर त्याचसाठी आम्हाला खूप मग कष्ट करावे लागतात. तर आता ही जी फुलं आहेत ही ऑफिसच्या इकडची होती, ही काय आपली आमच्या इथे आम्ही लावलेली नाही आहेत, कारण आपल्याकडे असे प्रकार एवढे होत नाहीत. त्याच्यामुळे ही फक्त जस्ट व्हिडिओ मला फुलं आवडली म्हणून मी तुम्हाला ही व्हिडिओ ह्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. खूप छान फुलं आहेत, दिसायला खूप आकर्षक अशी आहेत, दिसायला खूप आकर्षक अशी आहेत. आणि हे बघा कशी छान वाटत आहेत ती पानं वगैरे, त्याच्यातून निघणारी फळं, म्हणजे अशी छोटीशी वाऱ्याची झुळूक आणि पानं अशी हालतायत, खूप छान वाटतंय बघायला. तर म्हणूनच ही क्लिप मी काढली दाखवायला. ह्या झाडाचं काय नाव आहे माहिती नाही, पण खूप छोटी छोटी फुलं आलेली आहेत, बघू शकता. म्हणजे पानं एकदम नाही ना आवळ्याच्या पानासारखी दिसतात, पण कुठला नक्की फूल आहे काय माहिती नाही, कारण खूप छोटी छोटी फुलं आहेत. तर ही सुद्धा ऑफिसच्या इकडेच होती, पण मी ह्याच्यामध्ये मुद्दामून ॲड केली आहेत, कारण ती दिसायला खूप छान वाटतात, मनमोहक वाटतात, म्हणून मग ही व्हिडिओमध्ये टाकलेली आहे मी. तुम्हाला जर या फुलांचं नाव माहिती असेल तर कमेंट करा आणि मला सांगा, मला माहिती नाही आहे म्हणून तुम्हाला कदाचित ही फुलं माहिती असतील. ह्या पण फुलाचं काय नाव आहे माहिती नाही आहे मला, तर हे सुद्धा सांगा. खूप छान असा शेड आहे, बघू शकता, एकदम पिंकिश आणि त्याच्यावर मुंग्या लागलेल्या आहेत. दिसायलाच खूप आकर्षक असं फूल आहे. तर मी अशा फुलं फळांच्या सानिध्यात जास्त राहते, कारण आपला माइंड फ्रेश करते. डिप्रेशनमध्ये आताच्या काळात आपण रोजचा जो रुटीन आहे, जो रोजचा दैनंदिन आहे टाईम टेबल, तो त्याच्यामुळे आपण नेहमी बिझी असतो. मग त्याने आपल्याला ना थोडासा डिप्रेशन येण्याची भीती असते, थोडासा स्ट्रेस लेवल वाढतो. मग ह्या फुलांच्या फळांच्या अशा नेचरच्या ठिकाणी जर तुम्ही राहिलात आणि तुम्ही तिथे जास्त वावर केलात ना, तर तुमचं माइंड खूप फ्रेश राहतं, तुम्हाला डिप्रेशन येत नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस येत नाही. आणि मोस्ट ऑफ म्हणजे मी ह्या अनुभवलेल्या आहेत गोष्टी म्हणून बोलते. आणि ही आहे छोटी कन्हेरी, म्हणजे तुम्ही बघितलीच असेल कन्हेरीची खूप मोठी मोठी झाडं आहेत. आमच्या इथे सुद्धा कन्हेरीची खूप मोठी अशी झाडं आहेत, पण ही जी आहे आणि ती कन्हेरी आहे ना, ती खूप जाड पानांची, म्हणजे त्याची फुलं आहेत एकदम जाड आहेत. आणि आता ही वेगळी कन्हेरी मला पाहायला भेटली, जी छोटी आहेत, म्हणजे त्याच्या फक्त फांद्या अशा असतात आणि त्याच्यावर असे झुपकेच्या झुपके लागतात कन्हेरीचे, आणि एकदम पातळ अशी फुलं आहेत ही. आणि ही आहे.
ही आहे आपली सगळ्यांची आवडती तुळस. आम्ही तुळशीची झाडंसुद्धा लावलेली आहेत, कारण ते ऑक्सिजन शुद्धीकरणाचं काम करतं, ऑक्सिजन देतं जास्त, त्याच्यामुळे ही पण झाडं लावलेली आहेत. तुळशी जितक्या तुळशीच्या झाडा म्हणजे तुळशीच्या इथे जितकी झाडं नाही तेवढी अशी आजूबाजूलासुद्धा लावलेली आहेत. त्याने मग खूप असं प्रसन्न वाटतं. तुळस ऑक्सिजन देते जास्त सगळ्या झाडांपेक्षा, तर त्याचासुद्धा हा फायदा होतो. आणि हा आहे मिंट म्हणजेच पुदिना. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ टाकली होती त्याच्यात खूप म्हणजे नुकताच लावला होता तो पुदिना, खूप कमी लागल्या होत्या. तर आत्ता तुम्ही बघू शकता किती मस्त वाढलेला आहे तो. आणि तो फांद्यांनीच त्याला फुट म्हणजे फांद्यांतूनच तो फुटतो, त्याच्यामुळे तो लगेच असा वाढतो. तर हे बघा कसा वाढलेला आहे आणि बराच कुटलेला आहे आम्हाला यूज करायला. म्हणजे पुदिन्याची चटणी बोला किंवा आपण पाणीपुरी किंवा शेवपुरीमध्ये पण हे टाकू शकतो. तर या अशा गोष्टींमध्ये पुदिन्याचा वापर होतो. मग तो पुदिना आम्ही तसाच यूज केलेला आहे आणि खूप मस्त वास येतो. म्हणजे अगदी एक पान जरी कुटला ना, तो थोडासा जरी चुरला तरी खूप छान वास येतो. अगदी जसा लिंबूचं पान आपण कुटल्यानंतर जसा लिंबूच्या पानाचा वास येतो एकदम लिंबूसारखा, तसाच वास येतो पुदिन्याच्या पानाला कुटल्यावर पुदिनासारखा. अशी छोटी छोटी झाडं अगदी कुठे दिसली ना आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची झाडं, तर मग तशीच झाडं आम्ही पण आणतो. आणि ही टोमॅटो आणि ही आहे कारली करेला. तर कारलीसुद्धा मस्त लागली होती यंदाला आम्हाला आणि भेटली होती, म्हणजे 2-3 भाज्या आरामात झाल्या होत्या. ते बघा कसं फिरतंय, फिरतंय नाही मी फिरवते. <laughs> तर अशाच टाईपमधली कारली होती आणि बरीच लागलेली आहे ती बघा, अशी बरीच लागलेली होती. आणि जवळजवळ आम्हाला 2-3 भाज्या, तुम्हाला बोललेच मी, 2-3 भाज्या आम्हाला मिळाल्या खायला. आणि मला कारलीसुद्धा आवडतात, खूप छान लागतात. लोकांना कारली आवडत नाही, मला आवडतात, माझा आवडता विषय आहे. अगदी मला कारली तुम्ही दिलीत तर मी भातासोबत मी कारलीची भाजी आणि भात खाऊ शकते.
इतका आहे म्हणजे कडधान्याची भाजी मला जितकी आवडत नाही तेवढ्या पालेभाज्या आवडतात आणि त्यात कारल्याची भाजी म्हणजे विषयच नाही. आणि हे लावलं होतं वारवा. वारवा म्हणजे वालांचाच प्रकार आहे. ही त्याची जांभळी जांभळी फुलं, हा बघा ही आहे वारवा म्हणजे वालपापडी आहे आणि म्हणजे पातळ असते. व्हिडिओ करताना मला झोप येते. ॲक्च्युली काय होतं की रात्रीच्या टायमिंगला व्हिडिओ एडिट करायला बसते, त्याच्यामुळे मग झोपा येतात जास्त आणि मोस्ट ऑफ आळस येतो. तर हे बघा वालपापडी एकदम भरलेली आहे. तर मग अशी भरलेली समजली ना की मग ती कुठून घ्यायची. आणि अशाच आम्ही म्हणजे जवळजवळ तुम्ही मार्केटला गेलात तर खूप डिमांड आहे आणि खूप आमच्या एरियामध्ये तर जेव्हा डिसेंबरपासून आहे ना ह्या लागायची सुरुवात होते. नोव्हेंबरला लावतो आणि डिसेंबर जानेवारीला ती व्हायची सुरुवात होते. अगदी 31ला ह्या लागलेल्या असतात वाल वगैरे, वालाच्या शेंगा. तर खूप डिमांड आहे, खूप म्हणजे खूप. तर बाहेरून आणण्याइतकं नेहमी आपण अफोर्ड नाही करू शकत. आता आम्ही एक दोन वेळेला आणणार, बरोबर? आपण एक दोन वेळेला आणू शकतो, सारखं सारखं नाही आणू शकत ना. मग हे कसं घरी आम्ही लावतो आणि मग आरामात भेटते 2 आठवड्यांनी किंवा एका आठवड्यानी खायला मिळतात. आणि घर बसल्या तुम्हाला म्हणजे जर आज मूड झाला मला आज खायचे आहेत आणि मग शोधायच्या शेंगा आणि मग कुटायच्या आणि उकडत ठेवायच्या. तर अशीच प्रोसेस आमची असते. आणि उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात खूप मजा असते, कारण इकडे तिकडे हुंदडायला भेटतं. म्हणजे खूप असं उन्हामध्ये काजू बघा, आंबे बघा, जांभळं बघा, करवंद बघा किंवा आपली सनसेट आहे. मला डोंगरावरून सनसेट बघायला खूप आवडतो, गाव बघायला आवडतं. मी एक व्हिडिओसुद्धा केलेली आहे, वरून गाव कसा दिसतो आहे, खूप मस्त व्हिडिओ आहे ती आणि मला त्याच्यात कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. आणि खूप तिकडचं वातावरण जे ठाकरांचं वगैरे आहे ते खूप असं एकदम गावठाण आहे. आणि तुम्हाला मी बोललेच असेल, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बोलले की मला गावठाण म्हणजे गावाकडच्या व्हिडिओ करायला, गावाकडे राहायला आवडतं. तर त्याच्यामुळे ते एक ना एक अट्रॅक्शन होतं माझ्यासाठी. म्हणजे जसं गावठाण दिसतं किंवा गावाकडची अशी छोटी छोटी जातण किंवा आता हा बघा, हा आहे आडुलशाचं फूल. आम्ही त्या टायमी म्हणजे जसं फुलपाखरू मध खातात तसं आम्ही लहानपणी आणि अजूनसुद्धा आमच्या इथे अडुळशाचं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी बोलले की कुंपणाच्या इथे आम्ही अडुळसाची झाडं लावलेली आहेत. ह्याचा फायदा असा होतो की अडुळसा आपल्या खोकल्यासाठी चांगला आहे. तर मग त्याचीच आम्ही फुलं चुकतो, म्हणजे त्याच्यामध्ये थोडं मध असतं. तर त्याने काय होतं, आता हे बघा एवढी लावलेली आहेत आम्ही, खूप लावलेली आहेत. तर ती खूप मोठी झालेली आहे. आधी खूप छोटी लावलेली तेव्हा खूप छोटी होती. आणि हा आंब्यांचा सीझन होता तेव्हा आंबे खूप खूप छोटे लागलेले. आणि हे आहे वांगी, ही वांगी लावली होती. तिकडे मखमाली लावलेला आहे. आणि ही टोमॅटो लागली होती. टोमॅटोची झाडं का तितकी लागली नाही. हा दुसरा शेत, तर ते तिथे तेवढ्या नाही लागत. तर हे बघा ह्या चवळीच्या शेंगा, तर इथे इतक्या लागत नाही शेंगा ॲक्च्युली, कारण पाव हे नाही आहे तिथे, पाणी नाही आहे तितकं. आणि ह्या बघा ह्या मुगाच्या आहेत, हा मूग आहे. आणि हा मी गेल्या 2 वर्ष करतोय मुगाचं, आणि खूप चांगला मिळतो. म्हणजे आम्ही जरी 1 किलो लावले ना तर आम्हाला 2-2.5 किलो आरामात मिळतात. त्याच्यामुळे मग ते चांगलंच आहे की प्रॉफिट आहे, म्हणून मग आम्ही तो लावतो. आणि आपल्याला तिथे एफर्ट्स घ्यावे तितके लागत नाही, कारण कसं होतं जेव्हा तुम्ही लावता आणि नंतर मग तुम्हाला ना पाणी शिंपायची गरज पडते. कारण ह्या आता आम्ही ह्या भाज्या लावतो, ह्या म्हणजे आता दुधी आहे बघा, तर दुधीसाठी पाणी शिंपायची गरज असते, खूप पाणी शिंपावं लागतो. पाणी तळ्यातून घेऊन तेवढा आता हा तला आहे, मग इथून पुन्हा डबल हा खालचा हे आहे, खाली खाली तला आहे, मग तिथून पुन्हा तेवढा पाणी घेऊन यायचा. आणि नंतर मग तो दिवसभर म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईम शिंपायला लागतो. मग तो शिंपायचा, मग ती मेहनत खूप जास्त असते ना. पण आपल्या खाण्यासाठी आहे त्याच्यामुळे मेहनत आम्ही करतो तितकी. तर जी मूग आम्ही लावलेली आहे तर त्याला पण एफर्ट्स घ्यावे नाही लागत, कारण पाणी शिंपावं नाही लागत, ते ऑटोमॅटिक होतं तिथे. आता इथे लावलेला आहे आम्ही मुला, आणि मुला बघा तितका लागलेला नाही आहे, कारण माती थोडीशी खराब आहे. कारण आम्ही जिथे राहतो ना तिथे आता जसं घाटावर म्हणजे पुण्या किंवा कोल्हापूर वगैरे असे तिकडच्या ठिकाणी आहे ना खूप खूप झाडं लागतात. म्हणजे लोकं ॲक्च्युली तेवढी शेती करतात, बरोबर. तर तिथे माती पण तशी असते. आता इथे बघा, ही कोथिंबीर आहे आणि कोथिंबीरीला धनेसुद्धा लागलेले आहेत, फुलंसुद्धा लागलेली आहेत. ही घरातली कोथिंबीर आहे, म्हणजे घरामध्ये लावलेली कोथिंबीर आहे. तर गावठी कोथिंबीर आहे, वास खूप छान येतो. पण काय होतं ना की ती लगेच अशी ही होते, जुनी होऊन जाते लगेच. तिला फुलं म्हणजे धने आले आणि फळं लगेच येतात. तसं जेव्हा देशावर जातो तेव्हा तेवढं नाही येत, कारण तिकडची माती आहे आणि ती एकदम काळीभोर आणि अशी मस्त भुसभुशीत असते. आमच्या इकडची जरा जमीन आहे जी भुसभुशीत नाही आहे, पण तरी पण आम्ही लावतो. हे बघा कशी फुलं लागलेली आहेत आणि हे धने आहेत. कशी छोटी छोटी फुलं आहेत ना. तर आम्ही अशीच झाडं भाज्या लावतो, त्या खाता येतील, खायला वगैरे आरामात पुरतात. आणि हिवाळा उन्हाळ्यामध्ये आम्हाला भाज्या विकत आणायची गरज नाही पडत, कारण वांगी आहेत किंवा टोमॅटो बोला, कांदेसुद्धा आम्ही लावले होते. म्हणजे त्याची पात खायला जास्त नाही लावले, अगदी एक 5-6 लावल्या होत्या, लावले होते कांदे, म्हणजे आम्हाला कांद्याची पात खाता येईल त्यासाठी. आणि फुलं झाडं आम्हाला लागतातच, कारण देवाला वाहायला लागतात आणि ती शोभेला खूप छान दिसतात, त्याच्यामुळे मग ती आम्ही लावतोच लावतो. बघा, व्हिडिओ एडिट करताना खूप हे होतं नुसतं. आणि हा आहे गुलाब राजा फुलांचा. तो फुलांचा राजा गुलाब असा मस्त झालेला आहे. आधी याच्यावर खूप लहान होता तेव्हा एवढे पण लागत नव्हते. जेव्हा जेव्हा नवीन आणला होता तेव्हा खूप लागले होते. जवळजवळ आठवडाभर त्याच्यावर होत्या कल्या, गुलाब वगैरे लागायची. आणि नंतर नंतर गॅपच घेतला. मग काय, त्याला पाणी शिंपडून त्याला पुन्हा डबल दुसरीकडे शिफ्ट केलं, माती वगैरे काढून डबल दुसरीकडे लावलं, तेव्हा ते कुठं जगलं आहे. गुलाबांची खूप देखभाल करावी लागते ना. मला अजून फुलं आणायची आहेत, लावायची आहेत, पण काय होतं की तितकासा ना वेळच नाही पुरत.
त्याच्यामुळे मग कसं होतं की हे करू की ते करू, कारण व्हिडिओ घ्यायची आहे, स्टडी करायचा आहे, जॉब करायचा आहे, किंवा बोला घरातली कामं आहेत, सगळ्याच गोष्टी आल्या. त्याच्यामुळे मग एक्झॅक्टली काय करायचं काय नाही करायचं हे समजत नाही. आणि या आहे कागरा. कागरा बघा कसा हलतोय आणि कसा पांढरा शुभ्र आहे, आहे ना. ह्याचे पण खूप नखरे आहेत, याला खूप पाणी शिंपावं लागतं. ते उन्हाच्या म्हणजे सूर्यप्रकाशाच्या इथेच हवं आहे, तर कुठे लागतो. अगदी आम्ही जेव्हा नवीन नवीन लावला होता ना तेव्हा आम्हाला तितका असा अंदाजच नव्हता. खूप कागरा आम्ही असा तोडून बाजूला केलेला आहे. आणि हे बघा, हे दुधी लावली होती, तर ते मार्केटमधून जे दुधी आणले होते हे मागच्या वर्षीचे होते. आणि जे ह्या वर्षी आम्ही दुधीचा बी आणला होता तो काहीतरी वेगळाच निघाला. तर मार्केटमधून आणला होता वेगळा आणि निघाला वेगळा. तर ही बघा, ही स्प्रिंग आहे. हे स्प्रिंगसोबत असं खेळायचो आम्ही लहानपणी, तर आठवण झाली म्हणून मग खेळायला लागलो. आणि <laughs> तुम्हाला दाखवते, खूप पेशन्स ठेवलेले आहेत व्हिडिओच्या. आपण इथपर्यंत आलो आणि तुम्हाला मी दाखवलंच नाही की नक्की तो कोणता दुधी आहे, कोणता प्रकार आहे. तुम्हाला माहिती असेल कदाचित, कदाचित म्हणजे असेलच माहिती. तर मी तो पहिल्यांदा बघितला. हा बघा तंबोरा दुधी, हा तो वेगळा प्रकार आहे. कारण आम्ही घेताना दुधी घेतला होता आणि असा तंबोरा दुधी आला. आणि यांची साईजच तशी आहे, जेव्हा त्याची नवीन आल्या आल्याच तर तो तसा आला. जेव्हा त्याचे छोटे छोटे दुधी लागले ना तेव्हापासूनच तो मग तसाच आला. हे बघा, आहे ना, हा छोटा आहे. म्हणजे लहानपणापासूनच जेव्हा तो आला तेव्हापासून त्यांची हीच ही आहे, टाईप आहे. तर मग समजून गेलो की हा तंबोरा दुधीच आहे. तर बाज खूप आहे, खूप लागले होते. आणि मग काय फक्त पाणी शिंपावं लागतं ना, एवढा काही एफर्ट्स घ्यावे नाही लागत. मग आम्ही पाणी शिंपतो आणि मग बरेच खायला भेटले होते यंदा दुधी आम्हाला. आणि हे बघा कशी फुलं लागलेली आहेत. बाकी जो गेल्या वर्षीचा दुधी लागला होता तो खूप लांब आहे बघा, हा बघा ह्याची साईज खूप मोठी आहे, खूप लांब लांब असा दुधी यायचा. आता यावर्षी पण लावू आणि यावर्षीच्या व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवेन. यावर्षी खूप झाडं लावण्याचा प्लॅनिंग केलेला आहे.
आणि फळं झाडच नाही तर अशी झाडाची वगैरे, म्हणजे जी झाडं वाढवतील आपल्या पृथ्वीला, जितक्या झाडांची गरज आहे, जसं जमेल तसं करायचं. आपण सगळ्यांनी जरी एक एक झाड लावला ना, आपण सगळ्यांनी जरी एक एक झाड लावला तरी आरामात होईल. आपली लोकसंख्याच तितकी आहे. पण कसं होतं, आपण सगळे कंपनी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण जे मॉडिफिकेशन आहे ना त्याच्याकडे आपण आता वळत चाललेलो आहोत. त्याच्यामुळे आपण झाडांकडे विशिष्ट लक्ष देत नाही. झाडं तोडण्याकडे आपला कल असतो, पण झाडं लावण्याकडे कल नसतो. आणि काही लोकं अशी आहेत जे शिकूनसुद्धा त्यांचा जॉब सोडून, त्यांचा कल्चर सोडून ते शेती करत आहेत. मला खरंच खूप अभिमान वाटतो त्या लोकांचा. खरंच त्यांचं राहणीमान खूप छान आहे. त्यांना असं काहीतरी करावंसं वाटतं. आणि ही आहे अबोली. ही अबोली ताई आहे बरं का. तर मोस्ट ऑफ तुम्हाला गावाकडे किंवा कोकणामध्ये अबोलीचा सगळीकडेच सगळ्यांच्या घरामध्ये दिसेलच दिसेल. कुठे ना कुठे असतेच असते अबोली, कारण ती बोलतच नाही, ती फक्त फुलत असते.